पाच फेब्रुवारीला जगद्गुरु संत तुकाराम महाराज यांचे अकरावे वंशज प्रसिद्ध कीर्तनकार व शिवव्याख्याते हरिभक्त पारायण शिरीष महाराज मोरे यांनी आत्महत्या केली आणि या केलेल्या आत्महत्येच्या मुळे जवळपास सर्व वारकरी संप्रदाय या संप्रदायावर एक शोककळा पसर पसरली. परंतु मला एवढंच सांगायचं आहे की महाराजांनी जी आत्महत्या केली ही आत्महत्या एका कर्जाचा डोंगर झाल्यामुळे केलं. हे त्यांच्या जे काही त्यांनी चिठ्ठी लिहून ठेवली हे स्पष्ट त्या ठिकाणी दिसलं की आर्थिक विवंचनेतून त्यांनी आत्महत्या केली आणि त्यांची आत्महत्या ही संबंध त्यांचं वय वर्ष जे होतं ते काहीतरी अवघं बत्तीस वर्षांचं होतं. काल परवा साखरपुडा झाला होता आणि एप्रिल महिन्यामध्ये लग्न सुद्धा होतं. महाराजांची आत्महत्या ही एक शोकांतिका आहे आणि या घटनेवरून सरकारने सुद्धा एक धडा घेतला पाहिजे की आजचा जो युवक आहे हा युवक किती आर्थिक विवंचनेत जगत आहे. लॉकडाऊन सारखी परिस्थिती, कोरोना सारखी जेव्हा महामारी आली, या महामारीतून आजही आपला जो काही तरुण वर्ग आहे, व्यावसायिक वर्ग आहे, तरुणाई आहे, हा त्यातून सावरलेला नाहीये. हे याचं प्रातिनिधिक स्वरूप या ठिकाणी कालच्या आत्महत्येमुळे दिसलं आहे आणि आता शेकडो आत्महत्या या ठिकाणी राज्यामध्ये होत आहे. याच्यावर सरकारने उपाययोजना केली पाहिजे. महाराज निशुल्क आपली कीर्तन सेवा देत होते, कुठलंही मानधन त्यातून घेत नसते. परंतु मला एवढंच सांगायचं आहे की समाजसेवा करत असताना, कुठलाही सेवा देत असताना किंवा कारण आर्थिक म्हणजे तुमचे ढिगभर कागद आहेत समाजसेवेचे मोठे असे, म्हणजे जवळपास तुम्ही आता बघितलंय की एवढे मोठे कागद आहेत, हजार कागद आहेत, पेपर कातरण आले की तुम्ही एवढ्या समाजसेवा केल्या, सगळं केलं, हे केलं, ते केलं, याच्यातून तुम्हाला बँक लोन देणार नाही, यातून तुम्हाला बँका कर्ज देणार नाही. पण तुम्हाला जर इकडे हे तीन कागद जरी दिसले ना तरी सुद्धा हे I T R चे तीन कागद तुमचा आर्थिक सेवा सांगतो. आणि म्हणून मला सांगायचं की महाराजांची जी आत्महत्या झालेली आहे ही कर्जाच्या विवंचनेतून झालेली आहे. त्यामुळं पुन्हा अशी आत्महत्या एखाद्या तरुणाची होऊ नये. यातून काय धडा घेतला पाहिजे, यातून काय सावरलं पाहिजे. महाराजांनी सगळ्यात पहिला जो काही बिझनेस चालू केला तो बिझनेस चालू केला होता पिशवी बनवणे आणि त्यावर छपाई करणे, असा त्यांचा बिझनेस होता. माणूस शिक्षण घेतं, शिक्षण घेतल्यानंतर करताना जॉबसाठी प्रयत्न करतच असतो प्रत्येक जण की आपल्याला एखादा फिक्स इन्कम वाली सरकारी नोकरी मिळावी यासाठी प्रत्येक वेळेस प्रयत्न करत असतो. परंतु अल्प अल्प प्रमाणामध्ये नोकर नोकर भरती असेल, डीडी चालांचा खर्च असेल, आरक्षणाव्यतिरिक्त आरक्षण जाऊन उरलेल्या जागा असतील, याचा फटका निश्चित तरुणाला बसतो. आणि मग नाईलाज असतो तो व्यवसायाकडे वळण्याचा प्रयत्न करत असतो. व्यवसायाकडे वळण्याचा प्रयत्न केल्यामुळं कुठेतरी पारिवारिक आर्थिक वारस जर असेल तर ठीक आहे, परंतु जर पारिवारिक आर्थिक वारस मिळत नसेल किंवा आर्थिक लाभ जर होत नसेल, आईवडील जर गरीब असतील, तेच जर कष्ट करून जीवन जगत असेल तर अशा वेळेस घरून मागणं मुश्किल होतं. आणि मग माणूस जे काही पेपरातल्या कात्रण असतात, आम्ही मुद्रा योजना देऊ, आम्ही ही योजना देऊ, ती योजना देऊ, सरकारचं असतं आधाराना पॅनाना. आणि मग जेव्हा तो चकरा मारतो बँकेमध्ये तेव्हा त्याला कळतं की हे आधार कार्ड आणा, पॅन कार्ड आणा आणि कर्ज घेऊन जा सरकारी, असं काही होत नाही. कारण सरकार त्या तरुणाईकडून सुद्धा अठरा टक्क्याने जीएसटी वसूल करतं, कर्जावर सुद्धा अठरा टक्के जीएसटी वसूल करतं. सबसिडी नावाचा प्रकार हा तीन वर्ष देत नाही हे सरकार सांगत सुद्धा नाही. हे त्यावेळेस त्याला माहिती होतं. आणि मग नाईलाजानं तो प्रायव्हेट फायनान्सकडे जाते आणि मग तिथून त्याचे सुरू होऊन जातं, कारण त्याला कमवायचं असतं. स्वतःच दुकान जर गाळा किंवा काही स्वतःचा व्यवसाय असला तर ठीक आहे, अतिक्रमणामध्ये असलं तर ते लोक उचलून फेकतात, त्याचं पुन्हा तिथेही नुकसान होतं. आणि मग तो नाईलाजानं खाजगी फायनान्सकडे जातो, व्यावसायिक कर्ज काढतो. कारण सरकारी कर्ज घेतलं तर त्याला जवळपास पंचवीस टक्के सबसिडी असते आणि जर सरकारी बँकेचं घेतलं तर ते कर्ज बारा टक्क्यांनी मिळतं, पतसंस्थेचं घेतलं तर ते कर्ज अठरा टक्क्यांनी मिळतं, बचत गटाचं घेतलं तर टक्के बावीस टक्क्यांनी मिळतं, खाजगी फायनान्सचं घेतलं ते चोवीस तीस टक्क्यांनी मिळतं. आणि मग नाईलाज तो अशा साखळीत जर अडकला तर मग तो कर्जाचं ई एम I, व्याज, तिथं स्पर्धा परीक्षा नावाचा प्रकार जो असतो तो स्टॉप होऊन जातो आणि मग तो सकाळी बिझनेस चालवणे यामध्ये जातो. आणि अशा प्रसंगात जर लॉकडाऊन सारखा प्रसंग आला तर मग खैर नाही. आणि असाच प्रसंग झाला आणि लॉकडाऊननी कोरोनासारख्या महामारीने अनेक तरुणाईच्या छाताडावर गोळी घातली, आर्थिक गोळी घातली आणि त्यामध्ये त्यांना आर्थिक आयसीयू सारख्या भागामध्ये भरती करण्यात आलं आणि आजही ते पाच वर्षानंतर सुद्धा त्यामध्ये गुदमरत आहे. कारण तत्कालीन वेळेस लगेच बिझनेस थांबले पण भाडे मात्र चालू राहिले. ई एम I तात्पुरते जरी थांबले असेल, खाजगी फायनान्स असेल तर यांनी चक्रवाढ पद्धतीने व्याज वसूल केलेला आहे अनेक ठिकाणी, त्याच्यावर कोणाचा अंकुश नाही. ते दोन हजार बावीस मध्ये जरी थांबलं असेल, एकवीस मध्ये जरी थांबलं असेल, वीस मध्ये जरी थांबलं असेल तरी त्याला तेवीस ला ते सगळे पैसे भरावे लागले. ते संपूर्ण पैसे भरावे लागल्यामुळं तो आजही त्यातून सावरलेला नाही. आणि महाराजांचं तेच झालं.
पहिला बिझनेस घेतला तो लॉकडाऊन मध्ये बंद पडला. मग त्यांनी दुसरा बिझनेस चालू केला, म्हणजे तेवीस तेवीस ला तो बिझनेस चालू केला, पण मागच्या बिझनेसचं कर्ज त्यांना त्यातूनही तेही फेडायला लागत होतं. नवीन भांडवल करा केली असेल तेही त्यांना करावं लागलं असेल. आणि मग नाही लागणार कर्ज पाहता पाहता दहा लाख असते पूर्वीचं, माणूस ते फेडण्यासाठी पुन्हा कर्ज घेतं, पंधरा लाख होते, वीस लाख होते, आणि पाहता पाहता ते कर्ज बत्तीस लाखाच्या घरावर गेलं. मला सांगा, जो माणूस निस्वार्थपणे सेवा करतो, प्रत्येक ठिकाणी जातो, धावून जातो, आणि अशा माणसावर सामाजिक प्रतिष्ठा असते. सामाजिक प्रतिष्ठा असल्यानंतर माणूस शक्यतो बाहेर पडत नाही. त्याने आत्महत्या का केली? त्यांनी सांगितलंय की पंचवीस मित्रांना त्यांनी पैसे मागितले होते. आता महाराज म्हणजे काय कमी असतील, समाजसेवा करताना अनेक लोक ओळखीचे असतात, अनेक लोक आपल्याला प्रॉब्लेम सांगत असतात, आपण त्यांच्या मदतीसाठी जात असतो आणि ते निस्वार्थी असते. आणि या पंचवीस लोकांनी सुद्धा त्यांना मदतीसाठी नाकारलं. मदत नाकारलीच नाहीये, म्हणजे शेकडो लोक, हजारो लोक ओळखीचे असताना त्या पंचवीस लोकांनी त्यांना मदतीसाठी निवडलेलं असावं, पण पंचवीस लोकांनी नाकारल्यामुळं, जवळच्या मित्रांनी नाकारल्यामुळं त्यांनी सव्वीसाला मागण्याची हिंमत केली नाही. पण तुम्हाला मी छाती ठोकून सांगतोय, माझं सायकोलॉजी आहे, मानसशास्त्र आहे, की या पंचवीस लोकांपैकी वीस लोकांनी हजार लोकांना सांगितलं असेल की अरे याची आर्थिक बाजू अत्यंत कोलमडलेली आहे, त्याच्यामुळं यांचे आलेला अनुभव बघून महाराजांनी सव्वीसाव्या मित्राला फोन नाही केला जवळच्या की बाबा मला अशी अशी आर्थिक अडचण आहे, असं नाही. आणि हे जे पंचवीस लोक त्यांनी निवडले असतील, हे पंचवीस लोक निश्चित त्यांची आर्थिक परिस्थिती अशी असेल की ते त्यांना तात्पुरत्या स्वरूपातली उसनवारी किंवा कर्जातून बाहेर काढण्यासाठी ते त्यांना शंभर टक्के मदत करू शकत असेल, असा त्यांना ठाम विश्वास असेल, कारण तेवढं त्यांनी त्यांच्यासाठी केलेलं असेल. पण होतं असं की एखादा सर्वसाधारण ज्या व्यक्तीकडे तुम्ही श्रीमंत व्यक्ती म्हणून पाहता, ज्या आशेने तुम्ही त्या व्यक्तीकडे जात असता, कारण तुम्ही आल्या आयुष्यात कधीच त्या व्यक्तीकडे आर्थिक स्वरूपाची मदत मागत नाही, पण जेव्हा तुम्ही प्रॉब्लेम मध्ये फसता तेव्हा त्या व्यक्तीकडे जाता, तेव्हा ते व्यक्ती एकच उत्तर देतो, मी आत्ता मोठा फ्लॅट खरेदी केला, आत्ता मोठी शेती खरेदी केली, त्यामुळे गेलं, आणि कालच होते माझ्याकडे, तुम्ही जर काल आले असते मी तुम्हाला मदत केली असती. मी बघतो, त्यांना माहिती असते याला मदत करायची नाहीये, पण मी बघतो, मी देतो, पुढच्या महिन्यात आपलं पेमेंट येणार आहे, असं आहे तसं आहे. ते लोक कधीच तुम्हाला जागेवर म्हणणार नाही की मी पैसे देत नाही, अजिबात. ते लोक, त्यातले सत्तर टक्के लोक असे आहेत समाजामध्ये की ज्या लोकांना मदत करायची पण नसते, त्यांना परीक्षा पाहिजे असते, मजा घ्यायची असते तुमच्या परिस्थितीवर. कारण आणि अशा वेळेस ते लोक तुम्हाला एकच सांगतात, मी बघतो, मी करतो. ते वेळेत तुम्ही तुम्हाला जागेवरती नाही म्हणत नाही, ते तुमचा टाइम खाऊन घेतात. तीन महिने चार महिने आणि नंतर सांगतात नाही गड्या आता माझ्याकडनं शक्य होत नाही. कारण हे जर तुम्हाला चार महिन्यापूर्वी सांगितलं गेलं असतं तर निश्चित तुम्ही दुसरा पर्याय शोधला असता, पण ते लोक तसंही करत नाही. म्हणून या गोष्टीतून एकच शिकण्यासारखं आहे की जवळच्या व्यक्तीला, नातेवाईकांना किंवा मित्राला तुमची आर्थिक परिस्थिती तुम्ही सुधारले, खराब झाली आहे हे शक्यतो समजू नका. जेव्हा तुम्हाला असं वाटत असेल किंवा कर्ज जास्त होत आहे तेव्हा त्या ठिकाणावर स्टॉप घ्या. कारण एखादा खड्डा झालेला आहे, खड्डा ऑलरेडी पडलेला आहे, पाण्याचे पाण्याची पुराची परिस्थिती असते, चिखल झालेला आहे, तिथे तुम्ही तुमचं ट्रकचं जर तुम्ही वाहन चालक आहात तर तुमचं ट्रक वाहन चालक म्हणून तिथं तुम्ही ऍक्सिलेटर वाढवू नका, तिथे तुम्ही थांबाच, स्टॉप घ्या. हे इज्जत बिज्जत खड्ड्यात गेलं. वेळ प्रसंगी रोडवर उतरा, सामाजिक प्रतिष्ठा गहाण ठेवा कुठेतरी, काही अडचण नाही येत. वेळ प्रसंगी रोडवर उतरा, मार्केटिंग मध्ये सारख्या ठिकाणी जॉब करा जिथे नो इन्व्हेस्टमेंट आहे. तुमच्या अंगीभूत कौशल्य गुणांच्या आधारे इन्कम सोर्स तयार करा. पण ह्याच्या भानगडीत यांनी बघा ना, बचत गटाचं लोन होतं, खाजगी फायनान्सचं लोन होतं, मित्रांकडे मागितले, शेवटी कार विकली. काय करते माणूस मग? मित्रांकडे मागते, मित्र नाही म्हणतो, मग स्वतःचे अंगठी असते ते गहाण ठेवतो, ते देतो, सोनं देतो, ते गहाण करतो. पत्नीच्या गळ्यातलं मंगळसूत्र असेल, आईच्या गळ्यातलं असेल, वस्त्र असेल, तेही गहाण ठेवतो. आणि मग नाईलाजानं बचत खाजगी फायनान्सकडे जातो, तेही जमलं नाही तर मग पांढऱ्या कपड्यातल्या सावकारकडे जातो आणि नंतर सावकारकडे जातो. मग यांचे दर जे आहे ते तीन रुपये टक्का, पाच रुपये टक्का, दहा रुपये टक्का, पंधरा रुपये टक्का, वीस रुपये टक्का, तीस रुपये टक्का, दीडी दीडी आणि लाखाला हजार रुपये रोज, असा यांचा सगळे प्रकार यानंतर बघायला मिळतात. आणि मग यातून सावरता आलं तर ठीक, नाहीतर नाही इलाज असतो. कारण मला सांगा, कुठलंही दारूचं व्यसन नाही, वरलीचं व्यसन नाही, बाईचं व्यसन नाही, मग पैसा जातो कुठं? माणूस काम करतो, दिवसभर काम करत असताना सुद्धा काम केल्यानंतर जर संध्याकाळी ते पैसे व्याजाला द्यावं लागत असतील, केलेली कमाई जर व्याज आणि बँकेचा ई एम I व्याजात मुद्दल तशीच आहे, त्यात जर जावं लागत असेल तर तो नाही लहान, त्याला रात्री त्याला जेवण सुद्धा धकत नाही, तो रात्रभर जागी राहतो. आणि अशा वेळेस जर कोणी मदतीला धावून आलं नाही, आर्थिक बाजूने जर कोणी मदत केली नाही किंवा स्वतःला सावरता आलं नाही, तर माणूस निश्चित आत्महत्येसारखं टोकाचं पाऊल उचलतो. आणि मी सांगतो की ज्या ज्या लोकांनी या लोकांनी मदत मागितली असते त्या लोकांनी अशा लोकांवर शोक व्यक्त करण्यात काहीही कुठलंच पुण्य तुम्हाला लाभणार नाही की चांगला होता, अरे तुम्हाला जर मदत मागली तर फुल ना फुलाची पाकळी करायची असती, फुल ना फुलाची पाकळी मदत सुद्धा केलेली नाही, पण उलटा अशा व्यक्तीचा जो व्यक्ती तणावग्रस्तामध्ये गुंतलेला आहे अशा व्यक्तीचं रक्त तुम्ही पिलेलं असतं, अशा व्यक्तीला तुम्ही बदनामीचं स्वरूप त्याला सगळ्या पैसा, अरे तो कर्जबाजारी झाला त्याचं काही खरं नाही, अरे अंगीभूत कौशल्य असतं, उच्च शिक्षित असतात, सगळं असतं, पण या लोकांच्या मानसिकतेमुळे नाईलाज नाईलाज असतं. आज हबप शिरीष महाराज मोरे यांची आत्महत्या या ठिकाणी झालेली आहे. मला एवढंच सांगायचंय सरकारला की तुम्ही मेल्यावर, आपल्याकडे मेल्यानंतर त्याला एक लाख रुपये देतो आणि मग तो कर्जबाजारी खाजगी फायनान्स त्यात ग्रहण धरल्या जात नाही, खाजगी फायनान्स त्यात ग्रह धरल्या जात नाही. मग त्या गावचा तलाठी, मग त्या गावचा ग्रामसेवक, सरपंच, पोलीस पाटील सगळेजण मिसळ मिळतात आणि त्या तलाठी आणि ग्रामसेवकाला म्हणतात, साहेब एवढी केस याला शासकीय मदत द्या. लाख शासकीय मदत असते, किती असते? सानुग्रह अनुदान म्हणतात त्याला, कलेक्टरच्या कार्यालयामार्फत ते दिले जातं. आणि मग ते एक लाख रुपये त्या बायकोच्या हातात तुम्ही देता, बिचारे दोन लेकरं असतात, त्याची ती पंचवीस तीस वर्षाची बायको असते आणि तुम्ही त्याला मदतीचा एक चेक देता. आणि हे पांढऱ्या कपड्यातले काही काही सरकारी समाजसेवक आहे ते स्वतः सावकारी करतात, त्यांचेच दुकानं फोडून द्यावं आणि ते दहा हजार रुपये चेक त्या बाईच्या हातात देतात, फोटो काढतात आणि पेपरात देतात. कशाला पैसे? आणि त्यांच्याच संस्थेचं कर्ज असतं तिच्यावर. जेव्हा तो माणूस तणाव करत असतात तो कोणी म्हणणार नाही की ठीक आहे तुझ्यावर कर्ज आहे, तात्पुरत्या स्वरूपात तुला आहेत काही संस्था इमानदार सुद्धा आहेत, असं काही नाही, पण सत्तर टक्के बोगस आहे, तीस टक्के चांगलं आहे, किंवा खरंच परिस्थिती निर्माण झाली सध्या राहू द्या, तुम्ही नेक्स्ट टाइमला याचं हे घ्या, तुम्हाला चक्रवाढ व्याज किंवा दंड, तुमची खरंच परिस्थिती खराब झाली आहे, तुम्ही आत्महत्येच्या वाटेवरती आहे, म्हणजे आत्महत्येच्या वाटेवरती असलेल्या माणसाला मदत आपल्या इथं होत नाही, पण त्याच्या बायकोला मदत करण्यासाठी मात्र थयथयाट लागते, संस्थेच्या रांगाच्या रांगा लागतात आणि आम्ही विधवांना मदत करतो. वा, म्हणजे ती विधवा होऊ नये म्हणून कोणी प्रयत्न करत नाही इथं, पण ती विधवा झाली की तिला मदत करायला तिला साडी चोळी वाटप काय, कपडे काय. आणि तुम्हाला सांगतो यातल्या बऱ्याच तुम्ही एखाद्या जा त्या मदत करणाऱ्या कोणतीही मदत असू द्या, त्यांच्या नजरेत जर तुम्हाला बघितलं ना बारीक तर अर्ध्या नजरा खराब असतात. म्हणून मी एवढंच सांगतो की आपण या सगळ्या गोष्टीत जाणार नाही. सरकारने सुद्धा मेल्यानंतर सानुग्रह अनुदान दिल्यापेक्षा तणावग्रस्तांना मदत जर देता आली, तसं एखादं नियोजन जर करता आलं विभागाद्वारे या, तर ते करावं, एवढंच या ठिकाणी सांगेल. माझं नाव Prabhakar Waghmare, M S W M A मानसशास्त्र, मोबाईल क्रमांक nine six zero four double one two seven nine seven. धन्यवाद.